गणेश उत्सवाला अत्यंत उत्साहामध्ये सुरुवात झालेली आहे आणि मुंबईमध्ये विशेषतः सर्वच भागांमध्ये मोठमोठे देखावे उभारले जात आहेत. आज आपण कुर्ल्यामधल्या शिवशक्ती मित्र मंडळाला भेट देतोय आणि तिथे बेस्ट बसचा मोठा असा देखावा उभारण्यात आलेला आहे. तर इथल्या नागरिकांशी, इथल्या संस्थापक अध्यक्षांशी आपण आज बातचीत करूया. सर्वप्रथम आपण शिवशक्ती मित्र मंडळाचे अध्यक्ष, संस्थापक अध्यक्ष शशिकांत आमरे यांच्याशी बातचीत करूया. अ, सर, सर्वप्रथम आपल्याला असा प्रश्न आहे की आपलं जे हे शिवशक्ती मित्र मंडळ आहे हे किती वर्षापासून आपण इथे त्याची स्थापना केलेली आहे आणि एकंदरीत या शिवशक्ती मित्र मंडळाबद्दल काय माहिती सांगाल आमच्या प्रेक्षकांना?
गेले अडतीस वर्ष शिवशक्ती मित्र मंडळ झालेले आहेत. यंदाचं हे अडतीस वर्ष आहे शिवशक्ती मित्र मंडळाचं. गेल्या अडतीस वर्षात मंडळाने विविध सामाजिक उपक्रम राबवलेले आहेत आणि या कामी माझे सहकारी राजेश भोजने, सूर्यकांत बालवकर हे गेले अडतीस वर्षे सतत माझ्याबरोबर आहेत आणि यांच्या माध्यमातून, कार्यकर्त्याच्या माध्यमातून या मंडळाने विविध सामाजिक उपक्रम राबवलेले आहेत. त्याच धर्तीवर यंदा बेस्टीचे समन्वयक निमंत्रक शशांकरावजी यांनी जे बेस्ट बचाव आंदोलन उभारण्यात आले आहे आणि त्यासाठी मुंबईतील नागरिकांना जे त्यांनी आवाहन केलेले आहे की मुंबईची लाईफलाईन जीवनरेखा बी एस टी बस ही वाचली पाहिजे, कारण तिला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होऊन आज ती अशा याच्यावरती आलेली आहे, वळणावरती आलेली आहे की भविष्यामध्ये ती मरणोत्तर अवस्थेला आलेली आहे. पंचवीस पुढच्या वर्षापर्यंत तिचं अस्तित्व राहणार नाही अशी अवस्था सध्या बेस्टची आलेली आहे. त्या धर्तीवर त्यांनी मुंबईकर नागरिकांना साथ घातलेली सर्व गणेशोत्सव मंडळांना की त्यांनी लोकजागृतीसाठी हा विषय घेऊन एक संकल्पना राबवण्यात त्यांनी हे केलं होतं. त्या धर्तीवरती मंडळाच्या सर्व कार्यकर्त्यांनी एकत्र येऊन की हा संदेश लोकांपर्यंत पोहोचला पाहिजे, बेस्ट ही वाचली पाहिजे, ही मुंबईकर जनसामान्याची लाईफलाईन आहे, जीवनरेखा आहे, ती वाचण्यासाठी सर्वांनी एकत्र येऊन हा संदेश लोकांपर्यंत पोहोचवला पाहिजे. त्याच धर्तीवर हा विषय घेऊन मंडळाने हा साकारलेला देखावा आहे आणि त्याकरिता ज्या ज्या काही गोष्टी असतील त्या सर्वांना एकत्र घेऊन आम्ही हा देखावा साजरा केलेला आहे.
बेस्ट बसचा आपण हा जो देखावा साकारलाय, हा देखावा साकारण्यासाठी आपल्याला किती दिवस लागले, या देखाव्याचं वैशिष्ट्य काय आणि कोणकोणत्या वस्तूंचा वापर आपण या देखाव्यामध्ये केलाय?
बेस्ट बचाव करण्यासाठी आम्ही प प पत्रांमधली कात्रणं जमा केली पहिली. त्यातून मग मंडळाची मीटिंग झाली. मंडळामध्ये ठराव पास झाला की मुं बेस्टचा आपण हा देखावा सादर करू आणि त्याकरता फ्लॅक्स, लाकडं आणि अशा इतर काही गोष्टी ज्या काय लागणाऱ्या होत्या त्या सर्व सर्व जमवाजमव करून एक चार दिवसामध्ये हा देखावा आम्ही साकारला.
बेस्ट बस हा देखावा साकार करायचं ही कल्पना कशी सुचली आणि का सुचली, यामागचं नेमकं कारण काय, नेमका उद्देश काय?
कारण बेस्ट ही मुंबईकरांची लाईफलाईन, जीवनरेखा आहे. ही सामान्य नागरिकांची हक्काची सेवा आहे, ती बंद होऊ नये त्याकरिता कोणीतरी पुढाकार घेऊन, कोणत्या तरी मंडळाने पुढाकार घेऊन लोक जनजागृती केली पाहिजे. या लोक जनजागृतीच्या माध्यमातूनच ही संकल्पना आम्ही अस्तित्वात आणण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि छोटासा प्रयत्न आम्ही केलेला आहे त्यासाठी.
शिवशक्ती मित्रमंडळाच्या गणरायाच्या मूर्तीबद्दल आणि या मूर्तीच्या विशेष अशा प्रतिमेबद्दल आपण काय सांगाल?
गेली तीन वर्ष आम्ही ही पंचधातूची मूर्ती बसवत आहोत. आमचे जवळजवळ तेहतीस वर्ष, पस्तीस वर्ष झाली होती. आम्ही पस्तीस वर्ष अगोदरपासून हा विचार करत होतो की आपण शासनाने जे आपण सांगितलं, आवाहन केलं होतं की तुम्ही प्लास्टरची मूर्ती बसवू नका, तर त्यासाठी आम्ही कागदाच्या मूर्तीचा विचार केला. नंतर आम्हाला पंचधातूचं असं मूर्तीचं आम्ही येतं, पण आमचं ताळमेळ बसत नव्हता पैशाचा. मग आमचे देणगीदार श्री शशिकांत आंबरे यांनी पुढे येऊन सरळ हस्ते ती आम्हाला मूर्ती मंडळाला त्यांनी डोनेशन दिली. आणि आम्ही ही पंचधातूची मूर्ती यासाठी बसवली आहे की जेणेकरून आता आपण जेव्हा बघतो, ज्या विसर्जनाला एवढ्या मोठ्या मोठ्या मूर्त्या जातात सर्व, तर त्या कोणत्या अवस्थेत असतात. तर आम्ही ह्या माध्यमातून सर्व मंडळांना हे आवाहन करत आहोत की एवढ्या मोठ्या मूर्त्या बसवून सगळं करून पण त्याचं विसर्जन व्यवस्थित होत नाही, त्याबद्दल मंडळाने याला विचार करावा या गोष्टीबद्दल, जेणेकरून आपल्या देवाचं आपण कशा प्रकारे पावित्र्य राखलं जाईल. तर ह्या उद्देशाने आम्ही हे सर्व केलेलं आहे. तिथे.
पर्यावरण रक्षणाचा एक संदेश या मंडळाच्या माध्यमातून राबवला जातोय. बेस्ट बस सारखा सामाजिक विषय सुद्धा आपण घेतलेला आहे. काय वाटतं, एक नागरिक म्हणून काय प्रतिक्रिया आपली?
शिवशक्ती क्रीडा मंडळ krula हे गेले कित्येक वर्ष गणेशोत्सवाच्या माध्यमातून समाजाला चांगला संदेश कसा देता येईल असा काटोकाट प्रयत्न त्यांच्या मंडळाचे सर्व वरिष्ठ पदाधिकारी या ठिकाणी करत आहेत आणि करतायत. याचा कुर्ल्यातील प्रत्येक मंडळाला अभिमान वाटेल असं त्यांचं कार्य आहे. आणि आज त्यांनी जसं पर्यावरणपूरक ही मूर्ती या ठिकाणी बसवली, हा एक संदेश आहे की संपूर्ण पर्यावरणाचा आपल्या मुंबईवर म्हणा, महाराष्ट्रावर म्हणा, देशावर म्हणा याचा परिणाम होत आहे.
या दृष्टिकोनातून त्यांनी घेतलेला निर्णय हा एक सुंदर असा निर्णय तीन वर्षापासून ते अंमलात आणून त्याचा हा कार्यभार स्वतः स्वीकारलेला आहे. तसंच आजचा बेस्ट बचाव अभियान जे मुंबईची लाईफलाईन ज्याला बोललं जातं, त्या मुंबईच्या लाईफलाईनचं भविष्यामध्ये येणारं संकट हे समाजाला माहिती यावी म्हणून संदेश यांनी ह्या ठिकाणी सादर केलेला आहे. आणि खरोखर हा संदेश अतिशय योग्य आहे की तीन हजार तीनशे अशा गाड्यांची मर्यादा असताना आज अकराशे वरती गाड्या आलेल्या आहेत. म्हणजे मुंबईतील जो गोरगरीब प्रवासी आहे हा उद्या भविष्यामध्ये ह्या प्रवासापासून वंचित राहणार आहे. त्यासाठी त्यांनी केलेल्या देखावाला मी खरोखर त्यांच्या सर्व कार्याला शुभेच्छा देतो.
तर मित्रांनो, शिवशक्ती मित्र मंडळाच्या माध्यमातून हा बेस्ट बसचा देखावा उभारण्यात आलाय. हा देखावा तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. तसंच यावर्षी दैनिक mumbai tarun bharatच्या माध्यमातून पर्यावरण पूरक घरगुती गणेशोत्सव स्पर्धा आयोजित करण्यात आलेली आहे. या स्पर्धेमध्ये जर आपल्याला सहभागी व्हायचं असेल तर डिस्क्रिप्शन मध्ये दिलेल्या लिंकवरती क्लिक करा आणि त्वरित रजिस्ट्रेशन करा. चला तर मग आम्ही निघालोय पुढच्या प्रवासाला.
Ganpati bappa
morya morya.